Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहतात जे एन न्यूज. पाहूया सविस्तर बातमी. गोमाता ही आपली जननी, डॉक्टर रवींद्र आरळी, जत प्रतिनिधी. गोमाता ही आपली जननी असून देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे गोमातेला राज्यमातेचा दर्जा मिळाला असून गोमातेचा सर्वांनी आदर राखावा, असे प्रतिपादन सिमेंट कॉर्पोरेशनचे संचालक डॉक्टर रवींद्र आरळी यांनी केलं आहे. यावेळी सौ द्वारकाबाई नाना बहुउद्देशीय सेवाभावी संस्थाचे संस्थापक अध्यक्ष मारुती सरगर यांच्या गोशाळेला सिमेंट कॉर्पोरेशन संचालक डॉक्टर रवींद्र आरळी यांनी भेट दिली. यावेळी गोमातेला राज्यमातेचा दर्जा मिळाल्याबद्दल गोमातेला हार घालून मनोभावे पूजा करण्यात आली व तसेच गोशाळेत असलेल्या सर्व गोमातांना ओला चारा घालून त्यांचा आशीर्वाद घेतला. अध्यक्ष मारुती सरगर, बेवनूरचे उपसरपंच राजाराम वाघमोडे, नानासाहेब खरात, सखाराम आलदर, सोसायटी संचालक धोंडीराम आलदर, दादासू पाटील, मंगेश नाईक, यशवंत सरगर, बापूसू वाघमोडे, बयाजी सरगर, शिवप्रसाद शिंदे, विलास वाघमोडे, वसंत देवकर, रणजित देवकर, सुभाष सरगर, धुळा आलदर, सुरेश आलदर, विलास सलगर, अशोक सरगर, भारत आलदर, संतोष आलदर, दशरथ बंडगर, डॉक्टर नवनाथ सरगर, डॉक्टर भारत वनमाने आदी जण उपस्थित होते. सिमेंट संचालक डॉक्टर रवींद्र आरळी म्हणाले की सौ द्वारकाबाई नाना बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मारुती सरगर यांनी गोशाळा उत्तम प्रकारे चालवली असून या गोशाळेला शासनामार्फत सर्वतोपरी मदत मिळवून देण्याबरोबर सहकार्य करण्याचे आश्वासन सिमेंट कॉर्पोरेशनचे संचालक डॉक्टर रवींद्र आरळी यांनी केले.